सर्वांनी टाळ्याच्या कडकड्यात.
जय हो.
सध्याच्या काळाला सध्याच्या ज्वलंत प्रश्न आहे महिला आणि मुलींवरील अत्याचार आणि त्या अत्याचाराशी लढा देण्यासाठी अशा झाशीच्या राणी तयार झाल्या पाहिजेत.
दिल्ली सुंदर, क्या बात.
या मंडळाची ही संकल्पना नक्कीच वाखणण्याजोगी आहे. अतिशय सुंदर असा काठीचा प्रकार या लहान मुलींनी या ठिकाणी सादर केलेला आहे. बहुत बढिया,
तुम्हाला जर वाटत असेल राजे पुन्हा जन्माला यावे तर आधी प्रत्येक जिजाऊचा सन्मान करा.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी स्वागत आणि आभार व्यक्त करतो.
हा संदेश सर्व तमाम हिंदू बंधू आणि भगिनींना आहे.
क्या बात, क्या बात.
बहुत बढिया. अशा रणरागिणी झाशीच्या राणी तयार झाल्या पाहिजेत.
What energy. हा, बारीक बारीक राधे.
वाह, तलवारबाजी बहुत बढिया. दांडपट्टा आहे का? अच्छा, बहुत बढिया,
तरुण तडफदार नेतृत्व भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय रागिनीताई ज्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या भागामध्ये तो प्रभाग आणि आपल्या सर्वांचं
खूप सुंदर.
सर्वांनी टाळ्याच्या गडगडामध्ये यांचं मनोबल वाढवण्याचं काम करावे.
स्वागत.
एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या त्या ताईसाठी. खूपच छान दांडपट्टा चालवलाय. आणि हा लाठी काठीचा प्रकार,
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. क्या बात है.
हे साहसी आणि धाडसी खेळ,
नटराज वीर राणा प्रताप गणेश मंडळ, नाबंदर गल्ली,
अतिशय साहसी खेळाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी
जुना विभाग, लातूर शहराचा.
कापड गल्लीचा राजा गणपती यांचे अध्यक्ष जिप्रेजी यांना विनंती करतो की त्यांनी भांडी असोसिएशनच्या स्टेज मंचावर यायचंय व आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
दाखवलं जातंय.
तिन्ही मंचला मी एक सांगू इच्छितो की यावर्षी आपण दोन गणेश मंडळ एकत्र करून, दोन गणेश मंडळ एकत्र करून ही मिरवणूक काढलेली आहे.
आहा,
अतिशय साहसी असे खेळाचे प्रकार, शिवकालीन सर्व खेळाचे प्रकार आपण या ठिकाणी सादर करताय.
आजच्या मुलांना या सर्व खेळांचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. मोबाईलच्या युगामध्ये ही सगळी खेळं आताची मुलं विसरून गेलेली आहेत आणि आपण या मुलांना, लहान लहान मुलांना जे प्रशिक्षित केलं या खेळांमध्ये, ही खूपच गौरवास्पद बाब आहे.
क्या बात, क्या बात, क्या बात. सुंदर असं हे दृश्य, नृत्यातून शस्त्र कशी चालवावी, कशी चालवावी, ते म्हणजे नटराज वीर राणा प्रताप गणेश मंडळ, नावंदर गल्ली, लातूर.
बहुत बढिया, क्या बात है.
क्या बात है,
अतिशय साहसी खेळाचे प्रकार, शिवकालीन खेळाचे प्रकार या ठिकाणी सादर होत आहेत
टाळ्या वाजल्या पाहिजे.
आणि ही काळाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खूप खूप अभिनंदन. मोरया, मोरया. पुढल्या वर्षी यही समा, यही भारतीय जनता पार्टी का स्टेज और आपका स्वागत करते हुए सभी हमारे नेता, हमारे कार्यकर्ता और सामने भांडी एसोसिएशन, सभी भक्तों का मैं स्वागत करता हूं. हमारी माता बहनें काफी देर से इस विसर्जन पर एकत्रित परिवार के साथ आनंद लेते हुए बधाई देते हुए.
खऱ्या अर्थानं शिवकालीन हे खेळ सगळे या ठिकाणी कलामक आपल्याला दाखवत आहेत.
अतिशय जबरदस्त दांडपट्टा चालवला जातोय या ठिकाणी. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी या पाहिला सुद्धा नसेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात गेल्याची अनुभूती या ठिकाणी येत आहे.
या सर्व प्रात्यक्षिकांचा आपण याची देही याची डोळा आनंद घ्यायचा आहे.
वाह, क्या बात आहे.
हे शिवकालीन सारे खेळ या ठिकाणी खेळले जातात.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार.
आपणही आपली संस्कृती आणि खेळ विसरलेले आहोत. आत्ताच्या मुलांना त्या खेळाचं कसलंही ज्ञान राहिलेलं नाही आणि शाळांमधून सुद्धा असे खेळ आता हद्दपार झालेले आहेत.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमचे आदरणीय देवभाऊ काळे यांनी या ठिकाणी एक संदेश दिलेला आहे की शिवकाळात आपण परत गेलं पाहिजे.
या सर्व खेळांचं या ठिकाणी आपण प्रात्यक्षिक पाहतोय.
या ठिकाणी थांबलेली प्रत्येक माता भगिनी जिजाऊ आणि झाशीची राणी झाली पाहिजे. वाह, क्या बात है, वाह, हा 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 हा, बहुत बढिया, सही सही. भारतीय संस्कृतीचा विचार केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आई बहिणीवर हात टाकल्यानंतर त्याचा चौरंग केला जायचा. पण या समाजाला काय माहिती काय झालं की काही अन्याय अत्याचार झाला की मेणबत्त्या घेऊन निघतायत. मेणबत्त्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये अशा तलवारी आणि दांडपट्टे बाहेर घेऊन निघाले पाहिजेत. या ठिकाणी नटराज गणेश मंडळ यांचं आम्ही खूप खूप आभारी आहोत की तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा शिव
अतिशय साहसी असं प्रात्यक्षिक, बहुत बढिया.
वाह, बहुत बढिया, बहुत बढिया. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आई जगदंबेचे पूजक होते आणि आज आई जगदंबेच्या या मंदिराच्या प्रांगणामध्ये खऱ्या अर्थानं आई जगदंबेला अभिषेकच आपण करतोय. आपल्या मंडळाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या मंडळाचा आम्ही खूप खूप आभारी आहोत, स्वागत करीत आहोत.
शिवकालीन खेळांचं हे प्रात्यक्षिक
दांडपट्टा, दांडपट्टा.
अतिशय साहसी आणि शूरांचे हे खेळ.
होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा याची अनुभूती या दांडपट्टा फिरवल्यानंतर आपल्याला लक्षात येतंय की सय्यद बंडाचा हात ज्या पद्धतीनं दांडपट्ट्यानं कलम करण्यात आलं होतं त्याची अनुभूती हे मंडळ आपल्याला या ठिकाणी देत आहे.
टाळ्या टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांनी, टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा त्या कलाकारांसाठी. जबरदस्त,
वा, खऱ्या अर्थानं झाशीच्या राणी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपली करामत आणि कसरत दाखवत आहेत. बहुत बढिया, बहुत बढिया, क्या बात है, वाह, सही.
खूप छान, खूप छान. अरे वा, क्या बात है.
या भारत मातेच्या रणरागिणी या ठिकाणी कसरत दाखवित आहेत आणि आमच्या व्यासपीठावर पण एक रागिणी आहे, त्या भारतीय जनता पार्टीच्या आणि तुमच्या सर्व माता बहिणींच्या आणि मुलींच्या पाठीमागे ठामपणे उभारणाऱ्या या रागिणी या ठिकाणी आहेत,
अतिशय सुंदर अशी प्रात्यक्षिक,
वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया,
यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. क्या बात है, सही है, वाह. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी, जोरदार. आजूबाजूला थांबलेल्या सर्व गणेश भक्त,
बहुत बढ़िया,
खूप सुंदर. टाळ्या वाजवा, टाळ्या.
वाह, क्या बात है, बहुत खूब, बहुत खूब, सही सही, क्या बात है, वाह,
बहुत बढ़िया, साहसी खेळ, एकदम साहसी. अरे वाह,
हा
बहुत बढ़िया,
क्या बात है.
हा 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 हा, मस्त, क्या बात,
श्री नटराज वीर राणा प्रताप गणेश मंडळानं अतिशय सुंदर अशी प्रात्यक्षिकं या ठिकाणी सादर केलेली आहेत. या साहसी प्रात्यक्षिकांबद्दल त्या सर्व कलाकारांचं विलासराव देशमुख युवा मंचाच्या वतीनं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
बहुत बढ़िया, वाह
बहुत खूब, बहुत खूब, क्या बात है, क्या बात है,
वाह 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 वाह.
या
वाह वाह, क्या बात है.
अतिशय सुंदर असे प्रात्यक्षिक आपल्या लातूरकरांना पाहावयास मिळत आहे. संपूर्ण लातूर नगरी मंत्रमुग्ध झालेली आहे. अख्खा इतिहास आपल्यास पाहावयास मिळत आहे.
खऱ्या अर्थानं नटराज वीर राणा प्रताप गणेश मंडळाचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येतं की या इथं या चिमुकल्यांना पाहिल्यानंतर खरंच राणा प्रतापांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गेल्याची अनुभूती येते.
शिवकालीन साहसी खेळ आणि प्रात्यक्षिकाचं सादरीकरण अतिशय उत्कृष्टरित्या नटराज वीर महाराणा प्रताप गणेश मंडळाचे हे कलाकार करतायत.
आपल्या संस्कृतीमध्ये शस्त्रासोबत शस्त्रही चालवण्याचं प्रशिक्षण अगोदर दिलं जात होतं, पण आधुनिक काळाच्या नावाखाली अशा पद्धतीनं आपली सगळी पिढी आपण शांत करून टाकलेली आहे. पुन्हा एकदा तो जोश आणि जल्लोष जागवायचा प्रयत्न या मंडळ या ठिकाणी करत आहे.
बहुत बढ़िया,
या ठिकाणी व्यासपीठावर वीर राणा
बहुत बढिया. अरे बापरे, अतिशय साहसी,
नटराज वीर राणा प्रताप गणेश मंडळाचे अध्यक्ष आलेले आहेत.
बहुत बढ़िया.
खूप छान.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष
वाह!
या
सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करावा.
आदरणीय देऊभाऊ काळे त्यांचा सत्कार करीत आहेत.
लहान मुलांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. अतिशय चित्तथरारक अशी प्रात्यक्षिक ही मुलं या ठिकाणी सादर करतायत.
वाह, क्या बात है.
बहुत बढ़िया.
चित्तथरारक प्रात्यक्षिक,
आई राजा सदानंदीचा, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
जय जय.
अतिशय चित्तथरारक अशी प्रात्यक्षिक या लहान मुलांच्याकडून या ठिकाणी सादर केली जात आहेत.
वाह, बहुत बढ़िया. काय चिमुकले, वाह.
बहुत बढिया.
काठी साहसी काठी प्रात्यक्षिक आपल्याला
साहसी आणि
वाह
पाहावयास
चित्तथरारक अशी
वाह वाह, क्या बात है.
मिळत आहे.
खऱ्या अर्थानं झाशीची राणी या ठिकाणी आपली कमाल या ठिकाणी दाखवत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी. कृपया मागे मागे सरका. हा प्रात्यक्षिक खूप धोकादायक आहे. कृपया मागे मागे सरका. कुणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्या.
या ठिकाणी थांबलेल्या सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की पाठीमागं सरकायचंय, कोणालाही इजा होणार नाही त्याची काळजी घ्यायचंय, इजा होऊ नये त्याची काळजी घ्यायचंय. पाठीमागं सरकायचं गणेश भक्तांनी.
कृपया मागे मागे सरका, कोणालाही इजा होणार नाही याची दक्षता घ्यावी. सुंदर असा प्रात्यक्षिक श्री नटराज वीर राणा प्रताप गणेश मंडळ अनेक साहसी प्रात्यक्षिक आपल्याला पाहावयास मिळत आहे.
या ठिकाणी आत्ताच भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय शैलेश भैया लाहोटी हे व्यासपीठावर आलेले आहेत.
हृदयाचा ठोका चुकवणारी चित्तथरारक आणि साहसी अशी प्रात्यक्षिक सादर करणाऱ्या या नटराज वीर राणा प्रताप गणेश मंडळाच्या.
त्यांचंही